काल विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला ऐतिहासिक निर्णय, यामुळे शिवसेना, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, धर्मवीर दिघे साहेबांच्या विचाराची शिवसेना ही राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांकडे असलेलीच शिवसेना आहे, यावर खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे कालचा निर्णय हा आम्हा शिवसैनिकांसाठी ऐतिहासिक निर्णय, आनंदाचा निर्णय आहे आणि त्याचा जल्लोष करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. या निर्णयामुळे महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभर जे संभ्रमाचं वातावरण आहे ते वातावरण आज संपलेलं आहे आणि खरी शिवसेना जी शिंदे साहेबांकडे आहे तीच खरी शिवसेना आहे यावर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आता शिवसैनिकांमध्ये कुठेही संभ्रम राहणार नाही, किंतु परंतु राहणार नाही. आणि आज आम्हाला या ठिकाणी गर्वाने सांगावंसं वाटते, उरलेले उबाठाकडे असलेले शिवसैनिक हे मूळ शिवसेनेकडे परत येतील. या, या
कालचा जो निकाल दिला तो निकाल पूर्णतः राजघटनेचा राज्यघटनेचा अपमान करणारा आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स त्यांनी डावलून आपल्या सरकारचा जो माज आहे तो त्या निकालातून त्यांनी दाखवलेला आहे. आणि हा जो निकाल आहे तो निकाल या सर्व सर्व सन्मान्य जनता यांना मान्य नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज पालघर इथे आलेलो होतो. परंतु मिंदे सरकारच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या सरकारमध्ये एवढा उर्मटपणा आहे की त्यांनी आज सकाळी तिथे जल्लोषाचा कार्यक्रम आखला, पोलिसांना पुढे करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु हे शिवसैनिक रस्त्यावरचे शिवसैनिक आहेत, ह्या लोकांना इलेक्शनमध्ये कोणत्याही गावामध्ये प्रवेश देणार नाही अशा पद्धतीने आमची सगळी रचना आहे. कारण हा शिवसैनिक इथे दगडी मारून आणि दगडी खाऊन शिवसेना वाढवलेला शिवसैनिक आहे. आयत्यावर आलेले शिवसैनिक आमच्यामध्ये नाहीत. जे कोणी पोलिसांच्या दब दडपशाहीने किंवा नोटिसेने घाबरून जाणारे होते ते सगळे गेलेले आहेत. आता खरे शिवसैनिक इथे उभे आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा संघर्ष करण्याची आमच्यामध्ये ताकद आहे आणि ती ताकद ठेवूनच आम्ही या संघर्षाला उतरलेलो आहोत. आता पुन्हा आम्ही सहासष्टची सुरुवात करत आहोत, परंतु गेलेली शिवसेना ही आम्ही मिळवणार म्हणजे मिळवणारच हा आमचा निर्धार आहे.
विधानसभा अध्यक्षांचा जो ऐतिहासिक निर्णय आला आहे आणि त्या अनुषंगाने निर्विवादपणे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेनेची जी सा जे नेतृत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलं होतं त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालं आणि शिवसेना ही हिंदुत्वाच्या विचारांना पुढे घेऊन पुढे जाणार आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेन की आता कुठलाही पर्याय उरलेला नाही आणि ज्या शिवसैनिकांना मी आव्हान करतो, या चिमण्यांनो परत फिरारे, सर्व शिवसैनिकांनी आपल्याला शिवसैनिक म्हणून जगायचंय, शिवसैनिक म्हणून मरायचंय आणि म्हणून या शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी शिवसैनिक म्हणून काम करायला सर्व शिवसैनिकांना मी आजपासून आव्हान करतो आणि सर्व शिवसैनिकांनी आपण एक शिवसैनिक म्हणून या महाराष्ट्रात, या भारतात हे शिवसेनेचे बा-, बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार आपण पूर्ण देशभर न्यायचे आहेत आणि म्हणून सर्व शिवसैनिकांना या माध्यमातून आव्हान करून शिवसेनेच्या कामाला अगदी अगदी उत्साहाने कामाला लागण्याचं आव्हान या निमित्ताने मी आज करतोय. आणि हे सर्व महाराष्ट्रातल्या शिव सर्व शिवसैनिकांसाठी आज आम्ही पालघर जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिकांना आज आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि त्या माध्यमातून हे आव्हान आम्ही करतोय. आणि आज आमचा सगळ्यात आनंदाचा दिवस आहे की आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जे त्यांनी आज इतकं शिवसेनेचे विचार पुढे नेण्याचं जे ध्येय घेतलेलं आहे त्याला आज खरोखर मान्यता मिळालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर देशभर त्याला मान्यता मिळालेली आहे आणि त्याचं आम्ही खूप सारं स्वागत आज इथे केलेलं आहे.
चा निषेध जो आहे हा लोक कालच्या जो निर्णय दिला गेला सभागृहामध्ये, या निर्णयाच्या विरोधात हा निषेध आहे. हा निषेध नोंदवण्याचं कारण की आज जे चाललेलं आहे, अक्षरशः सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला पण पायदळी टाकून या शिंदे सरकारने पूर्णपणे चुकीचा आणि विरोधात निर्णय द्यायचा हा राजकीय निर्णय, हा कुठलाही संविधानिक निर्णय नाही आहे. याच्यावर आमचे उद्धव साहेब आणि सर्व टीम ही शंभर टक्के सुप्रीम कोर्टात जाणार आहे. परंतु आजचा विषय हा लोकशाहीला खरोखर काळीमा फासणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आज महाराष्ट्राच्या जनतेला हे कळून चुकलेलं आहे की सरकार ही हुकुमशाहीच्या पद्धतीने वागत आहे आणि चुकीच्या निर्णयांनी आज ते महाराष्ट्रामध्ये आपली प्रतिमा स्वच्छ करण्याचं काम करत आहेत. परंतु जनसामान्यामध्ये आज उद्धव साहेबांबद्दल असलेला व आदित्य साहेबांवर असलेलं प्रेम हे अत्क एकत्र महाराष्ट्रामध्ये दिसून येते की गोरगरिबांमध्ये पण हा विषय आहे की उद्धव साहेब आज खऱ्या अर्थाने कोविड काळापासून जे काम केलं ते उल्लेखनीय होतं. फक्त काही फाट्या मोठ्या व मोठ्या भाषा करून किंवा चुकीच्या मार्गदर्शनाने आपण काहीतरी महाराष्ट्रात वेगळं करू असं वाटत असेल, परंतु हे असं होणार नाहीये. ही लढाई आम्ही न्यायालयात नक्कीच जिंकू आणि आमचा निषेध हा कालच्या पूर्णपणे कालचा जो निर्णय असंवैधानिक निर्णय दिला गेला, या असंवैधानिक निर्णयाच्या विरोधात पालघर जिल्ह्याकडून युवासेना जिल्हा प्रमुख या नात्याने व शिवसेना पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने विरोध नोंदवला आहे आणि हा विरोध आपण बघितलाय, अतिशय तीव्र प्रमाणे हा विरोध नोंदवला आहे. या विरोधात आम्ही असेच ठाम भूमिका घेऊन पूर्णपणे जेही सरकार आहे या सरकारच्या चुकीच्या कामगिरीला आम्ही तसंच उत्तर देऊ आणि उत्तर आता याच्या पुढे आम्ही रस्त्यावर उतरून देऊ, एवढं सांगतो.